आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंती दहिवडीत उत्साहात साजरी. कमल जाधव राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्काराने सन्मानित, तर पुणे स्थित उद्योजकांचाही सन्मान. अतिशय सामान्य परिस्थितीतून लेफ्टनंट पदावर झेप घेतलेल्या प्रसाद संजय जाधव यांच्या आई कमल संजय जाधव यांना सोमवार दिनांक बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. येथील बाळोबा देवस्थान ट्रस्ट यांच्याकडून आयोजित राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार वितरण व सन्मान सोहळ्यात सोनिया गोरे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी नगराध्यक्षा नीलम जाधव, नीरज राज जाधव, शीला जाधव, उत्तमराव जाधव व ॲडव्होकेट राजेंद्र जाधव हे उपस्थित होते. पुणे येथील राज ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक व वरकुटे मलवडीचे सुपुत्र विजयराज पिसे यांचाही सत्कार करण्यात आला. दुष्काळी भागातून पुढे येत पुण्यात बस्तान बसवणाऱ्या राज ग्रुपने देश-विदेशात आपल्या कंपनीचे जाळे पसरवलं आहे. थर्माकॉल मॅन, टॉयलेट मॅन आणि सेल्फ मेड मॅन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामदास माने यांचाही सन्मान करण्यात आला. ते माने ग्रुप ऑफ कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. आदर्श गाव लोधवडीचे सुपुत्र असलेल्या माने हे अनेक पुरस्काराचे मानकरी ठरलेले आहेत. यावेळी सोनिया गोरे, बाळोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तमराव जाधव आदी मान्यवरांनी आपली मनोगतं मांडली. बाळोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष उत्तमराव जाधव, सदस्य मोहनराव जाधव गुरुजी, संदीप जाधव, अनिल जाधव, ॲडव्होकेट राजेंद्र जाधव यांनी या सोहळ्याचे नेटके नियोजन केले होते. अमृत जाधव यांनी प्रास्ताविक केलं. लालासाहेब ढवाण यांनी सूत्रसंचालन केले, तर नीलम जाधव यांनी आभार मानले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सोनियाताई गोरे व रामदास माने काय म्हणाले ते पाहू.
आपल्या दोन मिनिटामध्ये आपण मनोगत व्यक्त करावं.
त्यांना काय बोलतात ते? काय काय?
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सोन्याताई गोरे, पहिल्यांदा मी बाळोबा मंदिर देवस्थान ट्रस्ट यांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम या दहिवडीमध्ये आयोजित केला. वास्तविक पाहता या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की जिजा राजमाता जिजाऊ मासाहेब जयंती सोहळ्यानिमित्त राजमाता जिजाऊ आदर्श माता पुरस्कार वितरण आणि ज्यांनी आयुष्यामध्ये काही वेगळं केलं, त्यांचा इथं विशेष सत्कार करणं, कारण नवीन पिढीला दिशा द्यायचं काम त्यांच्या हातून घडावा हा त्याचा प्रमुख उद्देश आहे. माननीय सौ नीलमताई अतुल जाधव नगराध्यक्ष, श्री ओंकार गुंडगे यांचा परिवार इथं आहे आणि माननीय नीरज मोहनराव जाधव अतिशय सुंदर त्यांनी आपले शब्द व्यक्त केले. माननीय सौ शीला रामकृष्ण जाधव आणि मगाशीच आमचे अनिला विजयराज पिसे यांनी उद्योग कसा घडतो, उद्योजक का व्हावं असं त्यांनी संक्षिप्तमध्ये विश्लेषण केलं. आणि पुन्हा मी निश्चितपणे या संस्थेचे जे सचिव आहेत श्री अतुलराव माधव जाधव आणि खजिनदार ॲडव्होकेट श्री राजेंद्र रामहरी जाधव, या कार्यक्रमाचे ज्यांनी ज्यांच्या आयडियातनं ही संकल्पना सुचली ते या बाळोबा ट्रस्टचे समाजभूषण इंजिनियर उत्तम गुलाबराव जाधव, वास्तविकता ज्यांची मी नावं घेतली त्यांच्यापेक्षाही एक काकणभर जास्त आपण वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती केलेली आहे. त्याच्यामुळं या कार्यक्रमाला आलेला कोणी छोटा माणूस नाही, कोणी मोठा नाही, आपण सगळे बरोबरीचे आहोत.
बर बर पोचला दादा, कार्यक्रमात आहे असं.
हा जो कार्यक्रम आहे की नवीन पिढीला दिशा द्यायचं काम हे बाळोबा मंदिर देवस्थान ट्रस्ट यांच्या मंडळानं केलेलं आहे.
हा हा.
हा कार्यक्रम एवढा देखणा आहे, एवढा भारदार कार्यक्रम आहे आणि हे मंदिर याला कमी पडतंय. माझी आपल्याला विनंती असेल, सजेशन असेल, हा एवढा मोठा देखणा कार्यक्रम पुढच्या काळामध्ये माने थर्माकोल म्युझियम दहिवडीमध्ये घ्यावा. तिथं तीन हजार लोक बसू शकतील आणि त्याच्यासाठी की आपली दहिवडीमध्ये जेवढे शिक्षण संस्था असतील, दहिवडी कॉलेज दहिवडी असेल, दुसरं इथलं एक ज्युनियर कॉलेज असेल, जेवढ्या मराठी शाळा असतील, हायस्कूलच्या शाळा असतील, या सर्वांना आपण त्या माने थर्माकोल म्युझियममध्ये तिथं हा कार्यक्रम आयोजित करावा. ज्या पद्धतीचा आपला कार्यक्रम जो देखणा आहे, ज्या पद्धतीची आपली इच्छा आहे की पुढची पिढी घडावी, याला साजेस असं माने थर्माकोल म्युझियम आहे. माने थर्माकोल म्युझियम म्हणजे नेमकं काय? दहिवडीच्या शहरापिचात एक मानाचा तुरा टाकणारा हा माने थर्माकोल म्युझियम प्रकल्प हा जगातला आणि भारतातला पहिला पहिला प्रकल्प आहे.
हा प्रकल्प निस्वार्थ भावनेनं ज्या पद्धतीनं आज आपण दहिवडीच्या परिसरातली, मान खटावच्या परिसरातली जी काही थोडीफार अचिव्हमेंट केलेली माणसं आपण गोळा केली आणि त्या गोळा केलेल्या माणसांना आपण सन्मानित केलं की हा त्या संस्थेचा उद्देश आहे की नवीन पिढी चांगली घडावी. याच उद्देशानं हे माने थर्माकोल म्युझियम आहे, स्टोरी ऑफ थर्माकोल आणि थर्माकोल मॅन रामदास माने. पुढच्या काळात मगाशी आमच्या अनिराजनी विजयराज पिशेंनी सांगितलं, नुसतं शिक्षण घेऊन काही होत काही होऊ शकत नाही, फार तर नोकरदार बनू शकतो, पण शिक्षणाबरोबर जर स्किल असेल तर तो माणूस निश्चित यशस्वी उद्योजक झाल्याशिवाय राहत नाही. आता ते स्किल काय असावं? तुम्ही तुमच्या शिक्षणाबरोबर कुठलंही स्किल असेल, कोणी लोक कोण I T I करतं, वायरमन, फिटर, इलेक्ट्रिशियन, जवळजवळ त्यांचे शेहेचाळीस ट्रेड आहेत. कोणी लोक डिप्लोमा करतात, त्याच्यामध्ये mechanical engineer, civil engineer, electronic engineer अशा त्याच्या पण जवळजवळ पंचेचाळीस शाखा आहेत. कोणी इंजिनिअरिंग करतं, त्याच्या पण वेगवेगळ्या शाखा आहेत. ह्या सगळ्या ज्या शाखा आहेत हे स्किल आहे. हे स्किल शिक्षणाबरोबर जर मिळालं तर तो माणूस आयुष्यामध्ये नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहत नाहीये. अगदी माणसानं ग्रॅज्युएट शिक्षण तर व्हायलाच पाहिजे, ग्रॅज्युएट व्हायला पाहिजे, पुढचं पीएच डी करायला पाहिजे, पण नुसतं ग्रॅज्युएट करून अगदी आमचे माझे शेजारी माननीय उत्तमजी जाधव साहेब बसलेले आहेत, त्यांनी त्या काळामध्ये मोठं शिक्षण घेतलं आणि मोठ्या सरकारी नोकरीमध्ये मोठ्या पदावर, तर माझ्या माहितीप्रमाणे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अशा काहीतरी पदावरती आपण काम केलं. साहेब, तुमची केस लाखात एक आहे. आता असे लई आमच्याकडे इंजिनियर तयार होतात, आज सगळ्याला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचा चान्स मिळतो असं नाहीये, लाखात एखाद्या माणसाला मिळतो. आमच्याकडं आमचे आज विजयराज पिसे आहेत, एक साधा ग्रामीण भागातला मुलगा, आणि त्याच्या शिक्षणाबरोबर स्किलच्या जोरावरती अगदी त्यांनी भारतभरामध्ये, बाहेरच्या बऱ्याच देशामध्ये त्यांनी निर्यात केलं आमच्या माण तालुक्याचं नाव की अगद्या देश पातळीवरती जगभरात पोचवलं. आज तसाच हा कार्यक्रम, हा तसाच आजचा हा म्युझियमचा प्रसंग आहे. पुण्यातल्या जवळजवळ दहा ते बारा कॉलेजचे विद्यार्थी आणि शाळेचे विद्यार्थी ह्या दहिवडीला माने थर्माकोल म्युझियम बघायला आले. पुढच्या काळामध्ये दहिवडीमध्ये हे अतिशय इंटरनॅशनल लेवलचं हब असेल. मी फक्त एकाच मिनिटात कव्हर करतो. मला माहित आहे की तुम्ही सगळेजण गेल्या दोन तासापासून इथं आहात की हर्षेज चॉकलेट म्हणून अमेरिकेमध्ये चॉकलेट बनवणारी कंपनी दीडशे वर्षापूर्वी नवरा बायकोनी चालू केली आणि त्याचा प्रसार आणि प्रचार एवढा होत गेला की आज हर्षेज चॉकलेट म्युझियम तिथं आहे अमेरिकेमध्ये. त्यांचं स्वतःचं एअरपोर्ट आहे, स्वतःची फार मोठी सिटी आहे, म्हणजे पुण्या एवढी सिटी त्या हर्षेज चॉकलेटची सिटी आहे. तिथं खूप मोठं इंटरनॅशनल, म्हणजे बनवलं काय नवरा बायकोनी चॉकलेट बनवलं आणि त्या चॉकलेटची हिस्ट्री आज जगभरामध्ये प्रत्येक एअरपोर्टला जर गेला तर हर्षेज चॉकलेट असं तुम्हाला तिथं प्रत्येक एअरपोर्टती बघायला मिळेल.
आज हे माने थर्माकोल म्युझियमची मुहूर्तमेढ दहिवडीमध्ये रवलेली आहे आणि या दहिवडीचा नाव लौकिक अख्ख्या जगात सातारा समुद्रापार पार होणार आहे.
ए
पुढच्या काळात की बाहेरच्या परदेशातली मुलं सुद्धा हे म्युझियम बघायला दहिवडीला येणार आहे. त्याच्यामुळे दहिवडीचा सर्वांगानं विकास निश्चित होणार आहे.
ए थांब रे.
दहिवडी याच्यामध्ये की इथं असं फारसं प्रात्यक्षिक ऐतिहासिक जर सोडलं, एक आपलं ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, तिकडं सेवागिरी महाराज, इकडं शिंगणापूरचं, म्हसवडचं, पण असं टेक्निकलमध्ये किंवा मुलाला प्रेरणा देणारं असं इथं एक नवीन हा प्रकल्प माने थर्माकोल म्युझियम, विद्यार्थ्यांना उद्योजक उद्योजक घडवणारा हा प्रेरणा देणारा म्युझियम आहे.
आपटू नको.
हे सगळ्यासाठी फ्री आहे. सगळ्यांनी आपापल्या मुलांना आपल्या आपल्या पाल्याला घेऊन ते म्युझियम दाखवावं, त्याच्यातनं त्यांनी प्रेरणा घ्यावी, स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःचा संसार सोन्याचा करावा. वास्तवतः माझ्या हातात माईक मिळाला की मी दोन तास माईक सोडत नाही, कारण माझं भाषण दोन मिनिटात होतच नाहीये. म्हणून साठी की आपण वेळेचं बंधन आहे, आपण सगळे थकलेला आहात. आपण युट्यूब वरती कुणाला जर वेळ नाही मिळाला तर युट्यूब वरती रामदास माने किंवा रामदास माने माने थर्माकोल म्युझियम असं टाका, त्या म्युझियमची सर्वांना माहिती मिळेल. पुन्हा एकदा आपण आम्हाला इथं बोलवलं, माननीय बाळोबा मंदिर देवस्थान ट्रस्ट, इथं माझे एक नातेवाईक वकील, कुठे गेले वकील? हा वकील तिकडे बसले. हा माझे एक नातेवाईक वकील माझे शेजारी आहे. खरोखर त्यांचं सहकार्य आम्हाला खूप मिळालं आणि त्यांच्या सहकार्यामुळं हा एवढा मोठा इंटरनॅशनल लेवलचा प्रो प्रोजेक्ट आम्ही इथं राबवू शकतो. वास्तवतः दहिवडीकरांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आता मी पण दहिवडीचा झालोय, मी लोधोड्याचा असलो आणि परदेशात असलो, म्हणजे आयुष्यभर मी एकशे दोन एकशे ब्याऐंशी देशामध्ये मी प्रवास केला आणि जाता जाता लोकांना ऐकायचं असतं की अरे नेमकं माने साहेब त्यांना थर्माकोल मॅन म्हणतं, कोण टॉयलेट मॅन म्हणतं, कोण सेल्फ मेड मॅन म्हणतं, की काय भानगड आहे. अर्ध्या वाक्यात अर्ध्या सेकंदात सांगतो. थर्माकोल मॅन का म्हणतात? तुमच्या घरात थर्माकोल आलेला आहे रेडिओ टीव्हीला पॅकिंग किंवा पांढऱ्या कलरचं काही सीट आलंय ते थर्माकोल माझं आहे. भारतात मद्रासपासून दिल्लीपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं थर्माकोल बनतं ते थर्माकोल एकतर माझं आहे किंवा माझ्या मशीनपासून तयार झालेलं आहे, म्हणून मला थर्माकोल मॅन म्हणतात. एवढंच नव्हे, बाहेरच्या पंचेचाळीस देशामध्ये Sri Lanka, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras Al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan, Germany, Eritrea एवढ्या पंचेचाळीस देशामध्ये आम्ही तीनशे बावन्न थर्माकोलचे प्रोजेक्ट निर्यात केले, पंधरा हजार मशिनरी निर्यात केल्या, म्हणून मला थर्माकोल मॅन म्हणतात. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, आणि जगातलं सर्वात मोठं मशीन बनवलं म्हणून लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये, म्हणून मला थर्माकोल मॅन म्हणतात. दुसरं मला टॉयलेट मॅन का म्हणतात की आम्ही गरीब मुलीला लग्नात टॉयलेट गिफ्ट देतो आणि जवळजवळ आम्ही आतापर्यंत ऐंशी हजार टॉयलेट भारताच्या अठ्ठावीस स्टेटमध्ये दिलेली आहेत. ना नफा ना तोटा धर्तीवरती आम्ही स्वच्छ भारत अभियानचं काम केलं आणि पस्तीस मुलींना आम्ही लग्नात, जी मुलगी गरीब असेल तिला टॉयलेट बांधायची ऐपत नसेल त्या मुलींना फक्त मानेमावर लग्नपत्रिका आणून द्यायची आणि तिला पत्रिका देतो. आम्ही त्या मुलीला लग्नात टॉयलेट गिफ्ट म्हणून देतो. लोक टीव्ही देतात, फ्रीज देतात, मी टॉयलेट गिफ्ट म्हणून देतो, म्हणून मला टॉयलेट मॅन म्हणतात. तिसरा सेल्फ मेड मॅन, की याच भागातलं म्हणजे माझं दहिवडी तसं पाहिलं तर माझं आजोळ असं म्हणावं लागेल. मी पहिल्यांदा दहिवडीला चालत चालत आलतो, त्या काळात वाहनं नव्हती. आणि आज ज्या शाळेला म्हणजे दहावीची परीक्षा आमची इथं दहिवडीला होती, मी पहिल्यांदाच दहिवडीला आलो चालत लोधड्यापासून, तेवढी सायकल पण नव्हती. आणि असा जो प्रवास आहे की अगदी आमचा लोधोड, मिळाचा वडा, दहिवडी, सातारा, पुणे आणि नंतर जगभरामध्ये एकशे ब्याऐंशी देशात जाऊन आलो. वीस कोटी रुपयाचा विमान प्रवास केलेला आहे, पृथ्वीला तीन वेळा वेढा मारलेला आहे. म्हणून मला सेल्फ मॅन म्हणते. सर, आपण मला वेळ दिला, दोन मिनिटं बोलायची संधी दिली, पण पुन्हा एकदा सजेशन जाता जाता म्हणून सांगतो, पुढच्या काळातला जो कार्यक्रम असेल ते माने थर्माकोल म्युझियम मध्ये असेल आणि तीन हजार लोक तिथं ते मावू शकतील असं स्वच्छ सुंदर आणि छानपैकी ते वास्तू आहे. आज सातारा जिल्ह्यातल्या अशा पद्धतीची पहिली वास्तू आपल्या दहिवडीमध्ये तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये नुसता लग्नाचा कार्यक्रम होत नाहीये, तर त्याच्यामध्ये म्युझियमचा होतं, दोनशे लोकांची राहण्याची सोय आहे, इंटरनॅशनल लेवलचे टॉयलेट बाथरूम आहेत. आणि पुढच्या काळामध्ये या वास्तूचा माझ्या माझं बाळोबा मंदिर देवस्थान ट्रस्ट यांना माझी विनंती आहे, माझं सजेशन आहे, पुढच्या कार्यक्रमाला आम्ही हे माने थर्माकोल म्युझियम आणि ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, तुमचं एवढं चांगलं सोन्यासारखं एवढं समाजभूषणाचं कार्य आहे, तुमच्या कार्याला फुल नाही फुलाची पाकळीची मदत म्हणून पुढच्या वर्षी तुम्हाला कार्य कार्यालय फ्रीमध्ये दिलं हा शब्द देतो आणि पुढचा कार्यक्रम खूप देखणा व्हावा असे माझी अपेक्षा आहे. त्या कार्यक्रमाला निश्चितच तुमच्या मदतीला मी पण असेल. आपण मला वेळ दिला. आणि इथं विशेष म्हणजे एक पत्रकार भोसले म्हणून कोण आले, त्यांनी फक्त हात वर करा, कोण पत्रकार भोसले आहेत का? नाही, त्यांचा फोन कोणाचा तरी आलता.
पलीकडे आहे तिरीन कुमार.
काशी साहेब अभिनंदन, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं कौतुक, सर्वांचं अभिनंदन. मी थोडा जास्त वेळ बोललो त्याबद्दल माफी मागतो, इथं थांबतो. धन्यवाद, thank you.
धन्यवाद माने सर, आपलं मोलाचं मार्गदर्शन.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.